गुड मॉर्निंग, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे. सध्या आम्ही आहोत मिलान या शहरामध्ये. सकाळीच आता कॉफी घ्यायची आहे आणि ऐतिहासिक Venice शहराकडे आम्हाला आज वाटचाल करायची आहे. तर इथून मिलानमधून व्हेनिसपर्यंत हे ट्रेनचा आमचा प्रवास आहे. तर हे मिलान सेंट्रल रेल्वे स्टेशन एकोणीसशे एकतीसला याचं कन्स्ट्रक्शन झालेलं आहे आणि इलेक्ट्रिफिकेशन जे आहे त्याचं एकोणीसशे अडतीसला. हे मोठं आणि पॅसेंजरनी फुल असलेलं रेल्वे स्टेशन आहे. आता आम्ही निघतोय, आमची ट्रेन प्लॅटफॉर्मला लाग. तर मित्रांनो, मिलान टू Venice हे अतिशय एक्सायटिंग जर्नी आता सुरू झालेली आहे. तर हे Venice जे आहे याला Floating city म्हटलं जातं. हे सर्व शहर हे कालव्यांच्या आजूबाजूला पाण्यावरती स्थिर आहे. इथे जे प्रवास जो होतो तो इंटरनल रोडसुद्धा हे कॅनल थ्रू आहे. तर हे अतिशय सुंदर असं शहर मानलं जाते. याचा प्रवास आता सुरू झालेला आहे. अडीच तासाचा जवळजवळ हा प्रवास आहे. अडीच तासानंतर आम्ही तिथे पोहोचणार आहोत. तर चला व्हेनिसच्या दिशेने जाऊया.
आम्ही पोहोचलो आहे वेन्झिया मेस्त्रे या रेल्वे स्टेशनवरती. हे व्हेनिसचं रेल्वे स्टेशन आहे आणि आता तीन वाजले आहे. तीन, हा जवळपास तीन पाच मिनटं लेट झालेले. आणि या पद्धतीचं हे Venice रेल्वे स्टेशन छोटंसं आहे. आता आम्ही आमच्या जिथे स्टे आहे तिथे जाणार आणि पुढचा प्रवास व्हेनिसचा सुरू होईल.
निघालो आहे. म्हणजे Venice शहर हे पूर्ण पाण्यात आहे. ही व्हेनिसच्या बाहेरचे ही मेस्त्रे नावाची सिटी आहे. इथे रेल्वे स्टेशन आहे, एअरपोर्टसुद्धा आहे. पर्यटक जनरली इथेच स्टे करण्यासाठी येतात, कारण इथे स्वस्त आहे, पार्किंगला जागा आहे. आणि मेस्त्रेला मेस्त्रे टू व्हेनिसला हा जो पूल आहे हा जोडलेला आहे. हा पूल जो आहे हा मेन एक स्रोत आहे जो या सिटीला जोडला जातो. हा एकोणीसशे तेहतीसला हा यांनी तयार केलेला आहे आणि या पुलावरूनच पूर्ण वाहतूक ही होते. इथून बसेस असतात, जे बसनी तुम्ही सिटी बस सारख्या ज्या बसेसनी आपण याचा प्रवास करू शकतो.
तर आता आम्ही व्हेनिसच्या बस स्टॉपवर आलेलो आहे. इथं सर्व बस, ट्रॅम आणि इथं सोडलं जातं आणि ह्या वॉटर टॅक्सी किंवा वॉटर बस याला म्हणतात, ते कॅनल थ्रू ट्रॅव्हल करू शकतो. तर Venice जे आहे ते एकशे आठपेक्षा जास्त बेटांनी एकमेकांना जोडलेलं आहे आणि याला चारशेपेक्षा जास्त पुलांनी जोडण्यात आलेलं आहे. म्हणजे कॅनल आणि boat boat taxi, water taxi हा इथं फेमस आहे आणि पूर्ण शहर हे पाण्यात आहे. हे यांचं मेन अट्रॅक्शन आहे. तर इथून तुम्ही पास घेऊ शकता किंवा तिकीट घेऊ शकता आणि कॅनल थ्रू ही सर्व शहर जे आहे ते बघू शकता.
तर व्हेनिसचं मेन अट्रॅक्शन जे आहे तर हे कॅनल. यामध्ये ग्रँड कॅनल आणि छोटे छोटे कॅनल, म्हणजे मोठं कॅनल आणि छोटे कॅनल असे यस आकाराचं हे मोठं एक कॅनल आहे, त्याला ग्रँड कॅनल म्हटलं जातं. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाचं अट्रॅक्शन म्हणजे इथली जी वाहतूक आहे ही म्हणजे नौकायन. या नौकायनमध्ये गोंडाला नावाचं जी एक छोटीशी नौका असते ती अतिशय फेमस आहे, ज्यांनी पर्यटक त्यामध्ये बसून ट्रॅव्हल करतात. त्यानंतर इतर वॉटर टॅक्सी असतात, इवन ॲम्ब्युलन्ससुद्धा इथे ही ही वॉटरमधनंच तुम्हाला वॉटर टॅक्सीसारखी एक बोट असेल ती ॲम्ब्युलन्स म्हणून वापरली जाते. मित्रांनो, Venice शहर हे अतिशय पुरातन आणि ऐतिहासिकदृष्ट्या अतिशय अद्वितीय असं शहर आहे. हे आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे हे शहर जे पाण्यात बांधल्या गेलं आहे याचा पाया जो आहे तो लाकडांचा आहे आणि लाकडाचे मोठे मोठे खांब हे पाण्यामध्ये रोवले गेले आणि त्या त्याचा वापर करून त्यावरती हे बिल्डिंग बांधली गेलेली आहे आणि ह्या लाकडाच्या बेसवरती हे पूर्ण शहर हे बसलेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या ह्या ज्या आहे स्थानिक रस्ते आहे, म्हणजे गल्ली आपण ज्याला म्हणतो, ते स्व स्वतःच्या प्रायव्हेट हे बोटसुद्धा असतात, नौका ज्याला म्हणता येईल, छोट्या छोट्या असतात, त्यांनी ते प्रवास केला जातो. आणि एका प्लेसवरनं दुसऱ्या प्लेसवरती जायचं असेल तर या छोट्या बोटचा वापर हे स्थानिक लोकंसुद्धा इथे करतात.
मित्रांनो, मध्ययुगीन काळात Venice शहर हे एक महत्त्वपूर्ण व्यापारी केंद्र मानलं जायचं की इथल्या बंदराचा वापर करून युरोप, एशिया आणि आफ्रिका यामध्ये व्यापार केला जायचा. परंतु आता इथे जे स्थानिक लोकांची संख्या जी आहे ती कमी व्हायला लागली. पर्यटकांमुळे इथली संख्या ही कमी होत चाललेली आहे. लाखो पर्यटक दरवर्षी इथे येतात, परंतु स्थानिक लोक जे आहे की मोठ्या सिटीकडे, रोम, मिलान या शहराकडे त्यांचा ओढा आणि जी तरुण मुल तरुणाई जी आहे ते विशेषतः इथे कमी झालेली आहे.
येथील मॅक्सिमम इकॉनॉमी जी आहे ते टुरिस्टवर अवलंबून आहे. हजारो लाखो टुरिस्ट दरवर्षी इथे व्हिजिट करत असतात.
तर मित्रांनो, आता ही आहे गोंदाला बोट. चं नाव आहे गोंदाला बोट. इथून तुम्ही तिकीट बुक करू शकता. इथे इन्स्टंटली तुम्ही जर आलात तर खूप महाग आहे. प्रिशियस अशी ही बोट मानल्या जाते आणि इथे तिकीट जे आहे ते एटी युरोच्या आसपास आहे. तुम्ही अगोदर बुक केलं तर कमी याच्यात पडू शकता. उद्या ही आमची ट्रिप आहे, तर उद्या ही ट्रिप आम्ही एन्जॉय करणार आहोत.
हे बघा, इथे Burger King. You can imagine how is the building. परंतु जुन्या हिस्टॉरिकल याच्यामध्ये बर्गर किंग इथं. आणि ज्या ज्या प्लेसला गेलो तिथून मी हे सेमिनार घेत कलेक्ट करत असतो. तर हे मला आवडलेलं आहे. आणि हे हे एक असे दोन हे सिम्बॉलिक आम्ही घेतो. हे हे पण इथं आहे. हे यांचं जे कार्निवल फेस्टिवल आहे, तर कार्निवलचं हे सिम्बॉल यांचे इथं आहे. कार्निवल फेस्टिवल इथं होत असतात वेगवेगळ्या. चला तर मग.
इथेच हे ट्रेन स्टेशन आहे, इथून ट्रेन्स लागतात. हे व्हेनिसचं मेन जे ट्रेन स्टेशन आहे. आम्ही दुसऱ्या स्टॉपवर उतरलो होतो.
आता आम्ही हे आईस्क्रीमच्या शॉपवरती आहोत. आता इथे याला जेलातो म्हटलं जातं. आता पहिले ॲक्च्युली लँग्वेज इश्यू हा सगळीकडे येतो, परंतु इथले जे इंग्लिशमध्ये बोलू शकतात त्यामुळे चेक करून which ice cream is good, काय काय मिक्स करता येतं त्यामध्ये हे बघूया. मी तर डिफरंट काहीतरी वेगळा ट्राय करायचा प्रयत्न करणार आहे. बघूया इथे आईस्क्रीममध्ये वेगवेगळे फ्लेवर्स ॲड केले जातात. इवन यामध्ये वाईन ॲड केले जाते, यामुळे यामध्ये इतर इतर गोष्टीसुद्धा ॲड होतात. त्यामुळे इथे चेक करून तुम्ही इथं विचारावं लागतं की याच्यामध्ये तुम्ही काय मिक्स करताय. तर हे मी घेतलं आहे. तर यामध्ये वरतून ही आईस ही क्रीम आहे आणि खाली हॉट कॉफी आहे. मला माहिती नाही आता वरती थंड आणि खाली हॉट कॉफी. बघूया कशी याची टेस्ट आहे.
हे शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. पक्षी तुम्हाला इथे खूप मोठ्या प्रमाणावर जाणवतात आणि ते धीट असतात, ते घाबरतही नाही. बघा, एवढ्या जवळून त्याची शूट घेत आहे तरी त्याला काहीच नाही, त्याला मज्जा वाटते.
तर मित्रांनो, आजचा हा जो आहे Venice एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला आहे. उद्या जो आहे ओपेरा हाऊस आणि वेगवेगळ्या अट्रॅक्शन जसं गोंडोला नौका ट्रिप हे आम्ही घेणार आहोत. तर उद्या खूप साऱ्या प्लेसेसवरती आम्ही फिरणार आहोत. आता आपण निरोप घेऊया, भेटूया उद्या. Thank you very much. See you.